छत्रपती शिवाजी महाराज की काय आपाप जय निघाला ना तोंडातून. पण असं नक्की का बरं? आज आपल्याकडं असं एक शहर नाही जिथे महाराजांचा पुतळा, त्यांच्या नावाचा नगर, रस्ता, पार्क नाही असं. पण असं नक्की का आहे? नेमकं काय केलं होतं त्यांनी? हा रामजी बांगेरा कोण होता? शिवाजी काशीद यांच्या बलिदानाचं वैशिष्ट्य काय होतं? फुलाजी प्रभू, बाजी पासलकर, दर्या सारंग हे सगळे कोण होते? बुलेटवर जाणता राजाची झेंडी फडकवत येणारी मंडळी पाहून, गडदुर्गांवर महाराजांच्या नावाचा उद्घोष करून आम्हाला लहान मुलांना कळणार आहे का छत्रपती शिवाजी महाराजांची थोरी? इतिहासाची पुस्तकं व्हावीत तर आपला असा जो इतिहास आहे तो दिवसेंदिवस कमीच होत चाललाय. अहो, तुमचं चौथीचं पुस्तक होतं ना छत्रपती शिवाजी महाराजांवरचं, ते आता आम्हाला एका एवढ्या पॅरेग्राफमध्ये शिकवतात. तर प्रश्न उरतो की आपल्या सगळ्यांचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला लहान मुलांना कळणार कसे? नेमक्या याच प्रश्नाचं उत्तर म्हणून आम्ही सादर करत आहोत एक अभिनव खेळ, मावळा एक बोर्ड गेम. या खेळामधील बोर्डवर शिवजन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंत एकशे एक घरं आहेत. प्रत्येक घर हे महाराजांच्या आयुष्यातली एक घटना आहे. ती नेमकी त्या क्रमाने मांडली आहे ज्या क्रमाने ते घडली होती. स्वराज्य लढ्याचा हा थरार तुम्ही अनुभवता एक मावळा बनून. आवडत्या रंगाचं टोकन घ्यायचं आणि शिवजन्म या पहिल्या घरावर ठेवून खेळाची सुरुवात करायची. आता तुम्ही या प्रवासात ज्या ज्या घरांवर पोहोचता त्या त्या घटना तुम्ही अनुभवत आहात असा अर्थ होतो. आता शिवजन्माच्या वेळी शिवनेरीवर असल्याबद्दल सगळ्यांना बक्षीस मिळाली होती, म्हणून प्रत्येक मावळ्याला दोन हजार होन मिळतील. होय, या खेळाचं चलन आहे शिवकालीन होन. या आहेत सोनेरी मुद्रा. एका मुद्रेची किंमत आहे हजार होन. आणि या आहेत चंदेरी मुद्रा. एका मुद्रेची किंमत आहे पाचशे होन. आणि या आहेत ताम्रमुद्रा. एका मुद्रेची किंमत आहे शंभर होन. खेळामध्ये एकाने बनायचे मुजुमदार, म्हणजे जो सारे होन सांभाळतो. खेळाच्या सुरुवातीला सगळ्यांनाच मुजुमदाराकडनं दोन दोन हजार होन मिळतात.
आणि आता रणांगण सुरू करायचं. हर हर महादेव म्हणत फासे फेकायचे. खेळासोबत तुम्हाला दोन वेगळे वेगळे फासे मिळतात, एक लाल बिंदूंचा आणि एक काळ्या बिंदूंचा. काळ्या बिंदूंच्या फास्याने दिलेलं दान तुम्हाला तितकी घरं पुढे नेईल, तर लाल बिंदूंच्या फास्यावरील दान तुम्हाला तितकी कार्ड्स मिळवून देईल. आता ही कार्ड्स काय आहेत? शिवरायांनी उभारलेल्या स्वराज्य लढ्याला जे दैदिप्यमान यश मिळालं ते मिळण्यासाठी दोन महत्वाची कारणं होती. एक म्हणजे त्यांनी उभी केलेली माणसं आणि दुसरं म्हणजे त्यांनी दुर्गांचा केलेला वापर. या खेळासोबत तुम्हाला कार्ड्सचे दोन संच मिळतात, दहा दुर्ग आणि वीस स्वराज्य योद्धे. या स्वराज्य योद्ध्यांची आणि या दुर्गांची खेळताना साथ मिळणार आहे. कशी? आता लाल बिंदूंच्या फासानं मला दोनचं दान दिलेलं, म्हणजे मी आता कुठलीही दोन कार्ड्स घेऊ शकतो. समजा मी स्वराज्य योद्ध्यांच्या संचामधलं एक आणि दुर्गांच्या संचामधलं एक अशी दोन कार्ड्स घेतली. आता इथून पुढं सुभानमंगल या भुईकोटाचा मी राखणदार आहे आणि आता मी एकटा नाही आहे बरं का. या स्वराज्य लढ्यात इथून पुढं मला साथ देणार आहेत थेट बाजी पासलकर. म्हणजे कार्ड्सच्या मागे त्यांच्या सहभागाची, त्यांच्या कर्तृत्वाची घरं दिली आहेत. त्या घरांवरती मी आलो किंवा माझा सहस्पर्धी आला तर माझा जास्तीचा फायदा होणार आहे. कसं बरं? आता बघा, मला काळ्या बिंदूंच्या फासाने पण दोनचं दान दिलंय, म्हणजे आता माझं प्यादं दोन घरं पुढे येईल. आणि मी पोचलो आहे रायरे शहरावर, महाराजांनी घेतलेल्या स्वराज्याच्या शपथेच्या प्रसंगावर. बोर्डवरती लिहिल्याप्रमाणे मला मिळतील पाचशे होन. पण एक मिनिट, स्वराज्य स्थापनेच्या शपथेच्या वेळी माझे बाजी आजोबा म्हणून होते इथं, मला कसं कळलं? अहो, माझ्या बाजींच्या कार्ड मागे कर्तृत्वांच्या पाऊल खुणात तीन हा आकडा आहे आणि मी नेमका तिसऱ्या घरावर आहे. मग बाजींच्या सन्मानार्थ मुजुमदार मला दोनशे होन देईल. आणि गंमत माहितीये का, तुम्ही खेळत असाल आणि तुम्ही तिसऱ्या घरावर आलात आणि मी तुम्हाला हे कार्ड दाखवू शकेल, मग तुम्हाला मिळणाऱ्या पाचशे होनातून तुम्हाला दोनशे होन मला द्यावे लागतील. म्हणजे स्वराज्य योद्धे आणि दुर्ग सोबत असल्याने खेळाडू संपन्न होत जातील.
हा खेळ खेळता खेळताच कोणत्या दुर्गावर काय घडलं होतं, कोणत्या मावळ्याचं कर्तृत्व कुठं होतं, स्वराज्य लढ्याच्या या झंझावातात कोणकोणती संकट आली, कोणकोणत्या क्रमाने घटना घडल्या, हे सारं अगदी सहज कळत जाईल. तुम्हाला या खेळासोबत प्रत्येक घटनेची माहिती, दुर्गांची आणि योद्ध्यांची माहिती हे सगळे देणारी पुस्तकं पण दिलेली आहे. आणि हो, आम्ही स्टोरीटेल या ॲपवरती ऑडिओ बुक्सच्या स्वरूपात उपलब्ध आहोतच की. बरं, आता राहिला एक महत्त्वाचा प्रश्न, या खेळात जिंकतं कोण? सारेच खेळाडू महाराजांचे मावळे बनून खेळतायत, पण त्यांच्यामध्ये स्पर्धा लागली आहे की कोण राज्याभिषेकाला पोहोचून जास्तीत जास्त संपत्ती स्वराज्यात जमा करतो. दुर्ग, योद्धे आणि आणि थेट होन असं सारं एकत्र करायचं. जो जास्त जमा करेल त्याला राज्याभिषेकाला मानाचा मावळा म्हणून घोषित केलं जाईल. तर असा खेळतात मावळा हा बोर्ड गेम. असं म्हणतात की लहानपणी खेळलेल्या गोष्टी हे आयुष्यभर लक्षात राहतात. साऱ्या कुटुंबाने हा बसून खेळ खेळला तर पुढच्या वेळेस कोणी म्हणेल ना छत्रपती शिवाजी महाराज की, तेव्हा तोंडातून निघालेलं जय हे जास्त अर्थपूर्ण असेल आणि हवेत जाणारी मूठ ही घट्ट मिटलेली असेल.